धर्मस्थळ हे भारतातील अत्यंत प्रसिद्ध, अत्यंत जागृत असे धार्मिक क्षेत्र आहे आणि हे क्षेत्र कर्नाटकातील निसर्गरम्य म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या दक्षिण कन्नड जिल्ह्यामध्ये महापवित्र अशा नेत्रावती नदीच्या तीराजवळ वसलेले आहे. हे प्राचीन स्थानिक शैलीमधील सुंदर असे मंदिर भगवान शंकराचे म्हणजेच मंजुनाथाचे आहे. जैन धर्मियांचे व्यवस्थापन आणि वैष्णवांकडून केली जाणारी पूजा अशा गुण्यागोविंदाने नांदणाऱ्या अनोख्या व्यवस्थेचे दुर्मिळ उदाहरण म्हणून हे क्षेत्र सुप्रसिद्ध असे आहे. सुमारे 800 वर्षापूर्वी या क्षेत्राचे नाव कुडूम असे होते. येथे जैन सरदार बिरमण्णा पेरगडे आपल्या धर्मपत्नीसह राहत होते. ते अत्यंत दानी आणि धर्मशील म्हणून प्रसिद्ध होते. तेव्हा त्यांच्या भक्तीवरती प्रसन्न होऊन धर्मदेवांनी त्यांचे घर त्यांना दैवांसाठी समर्पित करण्यास सांगितले. आजही हे घर पाहावयास मिळते. या घरास नेल्ल्यारी बिडू असे ओळखले जाते. कालांतराने 300-400 वर्षानंतर इथे अनेक वाईट शक्तींचा वास होऊ लागला. तेव्हा 16व्या शतकामध्ये येथील धर्माधिकारी देवराज हेगडेंनी उडपीच्या प्रसिद्ध श्री भावी समीर श्री वादिराज स्वामींना येथे येऊन भिक्षा स्वीकारून या क्षेत्रास पावन करण्याची प्रार्थना केली. तेव्हा वादिराज स्वामींनी येथील परिस्थिती जाणून येथे मंजुनाथ शंकराची प्रतिष्ठापना करण्यास सांगितले. स्वतः वादिराज स्वामींनी आपले सेवक भावी रुद्र भूतराजांकरवी कद्री येथून शिवलिंग आणावयास लावले आणि वैदिक पद्धतीने मंजुनाथाची स्थापना केली. भूतराजांना येथे क्षेत्रपाल अण्णप्पा स्वामींमध्ये प्रविष्ट होऊन या क्षेत्री कोणताही अधर्म होऊ न देण्याची जबाबदारी दिली आणि या क्षेत्राचे धर्मस्थळ म्हणून नामकरण केले. तेव्हापासून हे धर्मस्थळ क्षेत्र दान आणि धर्म यासाठी जणू उदाहरणच बनले. आजही कर्नाटकातील गावागावांमध्ये धर्मस्थळाची आणि अण्णप्पा स्वामींची सत्य सांगण्यासाठी शपथ घेण्याची चालीरीत आजही दिसून येते. वैदिक आगमानुसार परंपरेनुसार केली जाणारी शुद्ध अशी पूजा, नित्य अन्नदान आणि धार्मिक कार्यामुळे येथील सान्निध्य फक्त टिकूनच नाही तर वृद्धिंगत होत आहे. हे दिवसेंदिवस तेथे वाढत जाणारी मंजुनाथांना मानणारी गर्दी आपल्याला दाखवून देते. आजही मंदिरासमोर फक्त उभे राहून नमस्कार केला तरी मनाला विशेष प्रसन्नता मिळते, तर दर्शन मिळाल्यानंतरचा आनंद वर्णनच करता येत नाही. आपले अभिष्ट पूर्ण होण्यासाठी, कष्ट दुःख दूर होण्यासाठी भक्त इथे स्वतःच्या तुलाभाराचा नवस करतात, तर येथील धर्माधिकाऱ्यांच्या हस्ते मंदिराच्या आत श्रीफळ स्वीकारून ते आपल्या घरी बांधल्याने स्वतःच्या गृहाचे स्वप्न देखील पूर्ण होते.
धर्मस्थळाच्या प्रसादगृहाबद्दल, स्वयंपाकघराबद्दल अनेक जण संशोधन करण्यासाठी येथे येतात, कारण पर्यावरणाची कोणतीही हानी न करता येणाऱ्या लाखो भक्तांना येथे रोज 2 वेळा तृप्त करणारा अन्नप्रसाद वाढला जातो. दीपावली, कार्तिकातील लक्षदीपोत्सव अशा इतर वार्षिक उत्सवांच्या वेळी ही संख्या अनेक पटीने वाढते. सध्या धर्मस्थळाची व्यवस्था समर्थ धर्माधिकारी श्री वीरेंद्र हेगडे पाहतात. श्री वीरेंद्र हेगडे हे धर्माधिकाऱ्यांचे 21व्या पिढीतील वारसदार आहेत. या धर्माधिकाऱ्यांच्या परंपरेने धर्मस्थळास फक्त धार्मिक क्षेत्रापुरतेच मर्यादित न ठेवून अनेक सामाजिक संस्था उभारल्या आणि वृद्धिंगत केल्या. श्री धर्मस्थळ मंजुनाथेश्वर या नावाने असलेल्या या संस्था शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण अशा अनेक क्षेत्रांमध्ये काम करतात. याशिवाय हेगडेंनी येथे प्राचीन परंपरेच्या अनेक प्राचीन वस्तूंची बघण्यासारखी संग्रहालये देखील वसवलेली आहेत. येथे येणाऱ्या प्रत्येक भक्तास आध्यात्मिक शांती आणि समाधान तर मिळतेच, पण त्याचबरोबर सामाजिक कार्य करण्याची प्रेरणा देखील मिळते.